नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या सव्वा सात वाजले त्या आणि काल चालू झालेला पाऊस काय उघडला नाही, अजून पण पाऊस चालूच आहे. आज शनिवार, बाल्याला शाळेला सुट्टी आज, पण बाकीच्या पोरांना शाळा आहे. आणि इकडं भाजीसाठी पाणी गरम करायला ठेवले आणि दुसऱ्या गॅसवर दूध तापायला ठेवले कालचं. भाजी करायची आज बटाट्याची, बटाटा चिरून घेतला आहे, आता बटाट्याची भाजी करून घेते. आणि आज स्वयंपाकाला सुरुवात करायच्या आधी देवपर देवपूजा करून घेतली. इथं आता माझी बटाट्याची भाजी करून झाली. मुलांच्या डब्यापुरत्या चपात्या पण झाल्या, ते डबा भरून घेते आता. चांगलाच पाऊस यायला लागलाय आता. हळूहळू बारीक टिपका होता आणि आता नेमकं पोरांच्या शाळेत जायच्या टायमाला मोठा पाऊस चालू झालाय. बाकीच्या राहिलेल्या चपात्या पण करून झाल्या. आणि आज म्हटलं उपवासासाठी बटाटा उकडून त्याची मग सुकी भाजी करावी. तर बटाटे घालते उकडायला. झालं माघार का आला?
आता उठल्यावर मेसेज पडला सुट्टी आहे हा.
सुट्टी काय आज? कशामुळं?
काय माहित, पावसामुळे.
बर, मज्जा आहे म्हणायचं आज मग आता.
प्रत्येक शाळेला सुट्ट्या दिल्या ते मागच्या दोन तीन दिवस.
हां,
पण हिला नव्हती ना. पाणी पिणी असेल ना ते.
पावसामुळे पोरांना सुट्टी आहे, बहुतेक रस्ता बंद असेल पुढं. बटाटा उकडला चांगला, बटाट्याची साल काढून घेतली आणि असा चिरून घेतलाय बटाटा. चला आता भाजी करून घेते बटाट्याची. मस्त असं हिरव्या मिरचीचं बटाटा करून झाले. चला आता आरतीच टाईम झालाय, आरतीला जायचंय आता. आरती झाली, चला आता घरी निघाले मी. भाकरी करायचे राहिले ते अजून. आज आरतीला जरा उशीर झाला, सकाळपासून पाऊस चालू आहे आणि लाईट पण नव्हती. पाऊस असल्यामुळे काही कळलंच नाही कोणाला आरतीचा टाईम. लाईट आल्यावर मगच केली आरती. रात्री आम्हाला उपवासासाठी शाबू भिजू घातला होता, पण देवीपाशी प्रसाद होता त्यामुळे आम्ही तिथंच खाल्ला होता. शाबू तसाच राहिला होता, त्यामुळे म्हटलं आता शाबूचं वडच करावं. पहिल्यांदाच ट्राय करते मी, बघू आता जमते ते का नाही. तर तळायला टाकले तर वडं आता. आणि आता इथं मस्त असं आपलं वडं तळून तळून तयार झाले तर. तर आता असंच तळून घेते वडं सगळं. भगरीच्या भाकरी करायला लागली आता.
तर आता जेवायला लागले गरम गरम भगरीची भाकर आणि बटाटा या सगळ्यांनी जेवायला. जेवणं झाले आणि बाहेर आले आता. आणि घराच्या बाहेर कसलंच निघायले नाही, कंटिन्यू पाऊस चालू आहे, थोडासुद्धा पाऊस उघडा नाही. कपडे धुवायचे आज तसेच आहे ते. आता भांडी मात्र घरात घासून घेते. माणसांचं काय नाही, बरं आहे, माणूस काय ना काय घरात करून खाते. पण हे असला पाऊस लागून राहिला ना, गुरांचं लय अवघड आहे. तर शेळ्यांना सकाळी वैरण टाकली आणि आतमध्ये टाकली निवाऱ्याला, ते पण खाल्ली नाही शेळ्यांनी, कारण पावसाचं खात नाही ते वैरण. स्वतः घेते कामावरून घरातलं. आता वाजले संध्याकाळच्या सहा आणि आता जरासा पाऊस कमी झालाय. बारीक चिरचिर येते पण एवढी पण मोठी येत नाही. आणि सकाळी केलेलं शाबूचं वडं चांगलं झालं, त्यामुळे आता दुपारी शाबू भिजत घातलाय आणि संध्याकाळी सगळ्यांना शाबूचं वडंच करायचं उपवासाला. त्यामुळे म्हटलं शाबूच्या वड्यासोबत खायला नारळाची चटणी करावी. नारळ घेतलं एक, तर आता केसर काढून घेते आणि नारळ फोडून घेते. नारळ फोडून बारीक तुकडं करून घेतलं तर आणि आता हिरवी मिरची घेतली. आता नारळ आणि हिरवी मिरची थोडंसं मीठ टाकून चांगलं बारीक करून घेते. नारळ आणि हिरवी मिरची चांगली बारीक करून घेतली, करून घेते आता नारळाची चटणी.
असं
पाणी ठेवले गरम व्हायला.
आता ही काय?
आणि इकडे बाकीचा पण स्वयंपाक झालाय, चपात्या करून घेतल्या त्या. तेल गरम करायला ठेवले कढईत, तेल गरम झाले आता तेलामध्ये जिरे टाकते.
हे हे आमचं आहे, हे आमचं आहे.
जिरे चांगले तडतडले, आता टाकते नारळ आणि हिरवी मिरचीच केलेलं वाटण. आता तेलामध्ये थोडा वेळ असं चांगलं परतून घ्यायचं. चांगलं परतलंय, आता त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकते. आणखी थोडंसं पाणी टाकते म्हणजे व्यवस्थित होईल चटणी. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. जास्त काय आट्टासाने केलेलं नाही मी चटणी, अगदी साधी सिंपल केली.
मेन गोष्ट म्हणजे पहिल्यांदाच शाबूचं वडं ट्राय केलं होतं, पण चांगलं झालं आणि आवडलं सगळ्यांना. त्यामुळे म्हणलं मग आज संध्याकाळी करावं शाबूचं वडंच. मीठ टाकून व्यवस्थित हलवले. आता टाकते शेंगदाण्याचं कूट. एक दोन मिनटं शिजवून घेते चटणी चांगली आणि मग तयार झाली आपली चटणी. वडं काय मी आताच नाही करणार, नंतर आरतीवरून आल्या परत जेव्हा खायचं तेव्हाच करणार आहे गरम गरम. आता चटणी शिजायला टाकली, झाकून ठेवती आणि आवरायला घेते माझं तर देवीकडे जायला. सव्वा आठ वाजले त्या आणि आता आवरून निघालोय देवीकडं. पाऊस काय कसलाच बंद होई नाही, त्यामुळं दोन दिवस झालं खेळ बंदच आहे. तो जेव्हा पाऊस उघडन तेव्हाच खेळ चालू, कारण महिला भरपूर येते खेळायला, त्यामुळे तेवढं देवीच्या पुढच्या पटांगणामध्ये काही खेळायला जागा पुरत नाही, इकडे रस्त्यावरच खेळावं लागते आणि रस्त्यावर पूर्ण पाणी साठलेलं आहे. बघू आता जेव्हा पाऊस उघडन तेव्हाच परत खेळ. आता इकडं भावा भावांची फुगडी चालू झाली. ह्यांनी आणि ह्यां- हा, इकडे, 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 इकडे. आता इथं आम्ही दोघं जण खेळायला लागलो फुगडी. सगळ्या जोड्या जोड्या खेळणार आहे त्या फुगडी. आता सुरुवात आमच्यापासून केली. झाली आणि आता मस्तपैकी आणि मनसोक्त सगळ्यांनी खेळ चालू केले. तर हा. हा. इकडे बायांचा गरबा चालू आहे आणि इकडे पुरुषांच्या टिपऱ्या प्लस डान्स चालू आहे.